नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी डिप्लोमा इन फार्मसी अर्थात डी फार्म झाल्यानंतर direct second year B Pharm, lateral entry B Pharm, D S P, direct second year B फार्मला admission घेत आहेत, तर त्यांचा कॅप राऊंड टू अर्थात दुसरी प्रवेश फेरी आहे, त्याचं अलॉटमेंट आल्यानंतर जे काही फ्रीज करणं किंवा Betterment करणं असेल, फ्रीज केल्यानंतर कॉलेजला रिपोर्टिंग करणं, शिवाय काही विद्यार्थ्यांना कॅप राऊंड वनमध्ये जे कॉलेज मिळालेलं तेच पुन्हा कॅप राऊंड दोनमध्ये मिळालेलं आहे, तर पुन्हा Betterment करायची गरज आहे का, या संदर्भात तुमच्या ज्या काही सर्व शंका आहेत त्या शंका आणि जे कॅप राऊंड तीन असणार आहे या सगळ्याबाबत सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सी ई टी सेलचं जे पोर्टल आहे त्या पोर्टलवरती यायचं आहे. त्या पोर्टलवरती आल्यानंतर आपलं Direct Second Year B फार्मचं जे काही पोर्टल आहे D S P under graduate सेक्शनमध्ये टेक्निकल एज्युकेशन डी एस पीचं पोर्टल आहे, तिथं तुम्हाला यायचं आहे आणि तिथं आल्यानंतर तुम्हाला पूर्ण शेड्यूल बघता येईल. तर लक्षात ठेवा, direct second year B Pharm CAP round दोनचं रिझल्ट अलॉटमेंट आलेलं आहे आणि दिनांक तेरा ऑगस्ट ते सतरा ऑगस्टच्या दरम्यान तुम्हाला या ठिकाणी फ्रीज करणं किंवा Betterment करणं ही प्रोसेस करायची आहे. अर्थात लक्षात ठेवा, कॅप राऊंड वनमध्ये तुम्हाला जर एखादं कॉलेज मिळालं असेल, अर्थात ते पहिल्या क्रमांकाचं सोडून इतर कुठलंही कॉलेज असेल कॅप राऊंड वनमध्ये आणि तुम्ही Betterment करून पुढच्या कॅप राऊंड टूमध्ये आलेला आहात, तर कॅप राऊंड टूमध्ये देखील तुम्हाला जर Betterment करायचं असेल तर Betterment करता येतं. या अगोदर एकदाच जर तुम्ही एक हजार रुपये सीट ॲक्सेप्टन्स फी भरलेली आहे तर पुन्हा एकदा ती सीट ॲक्सेप्टन्स फी भरावी लागत नाही. पूर्ण प्रोसेसमध्ये कधी ना कधी एकदाच ते एक हजार रुपये भरायचे असतात, पुन्हा पुन्हा ते एक हजार रुपये भरावे लागत नाहीत. ठीक आहे. त्यानंतर आता कॅप राऊंड टूमध्ये कोण कोण Betterment करू शकतं, तर लक्षात ठेवा, पहिल्या तीन, एक दोन तीन तुम्ही जे प्रेफरन्स नंबर दिलेले आहेत त्यामध्ये एक दोन तीन पहिल्या तीन क्रमांकांपैकी सोडून इतर कुठलंही कॉलेज असेल तरच तुम्हाला या ठिकाणी कॅप राऊंड दोनमध्ये Betterment करता येईल. पण तुम्हाला मिळालेलं कॉलेज जर पहिल्या, दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकात असेल तर ते ॲटो फ्रीज होतं. मी पुन्हा पुन्हा ही गोष्ट वारंवार सांगतोय कारण बदललेला नियम अनेकांना माहीत नाही आहे. कॅप राऊंड वनमध्ये पहिल्या क्रमांकाचं कॉलेज मिळालं तर ते ॲटो फ्रीज होतं. दुसऱ्या कॅप राऊंडमध्ये पहिल्या तीनपैकी कोणतंही कॉलेज असेल तर ते ॲटो फ्रीज झालेलं असणार आहे. तिसऱ्या कॅप राऊंडमध्ये पहिल्या सहापैकी कोणतंही कॉलेज मिळालं तर ते ॲटो फ्रीज होणार आहे आणि चौथ्या कॅप राऊंडला जे कुठलंही कॉलेज मिळेल ते ॲटो फ्रीज होणार आहे. त्यामुळे तुम्ही कॉलेजची नावं यादी देत असताना काळजीपूर्वक द्या. एकदा ॲटो फ्रीज झालं की तुम्हाला पुढच्या राऊंडला जाता येत नाही. ते ॲटो फ्रीज झालं म्हणजे फ्रीजच आहे, तुम्हाला तिथं जाऊन प्रवेश घ्यावाच लागतो. ठीक आहे. तर अर्थात आशा करूया की तुमचं कॉलेज जर पहिल्या तीन क्रमांकांपैकी सोडून इतर कोणतंही आहे आणि ते तुम्हाला नको आहे आणि तुम्हाला पुढच्या राऊंडला जायचं आहे तर पुन्हा तुम्हाला कॅप राऊंड दोनच्या सीट ॲक्सेप्टन्स प्रोसेसमध्ये Betterment करावं लागेल. एक हजार रुपये भरावे लागणार नाहीत, कारण जर याआधी तुम्ही ऑलरेडी Betterment केला असेल किंवा एक हजार रुपयाची सीट ॲक्सेप्टन्स फी भरली असेल तर पुन्हा भरावे लागत नाहीत. त्यामुळे ही प्रोसेस सगळ्यांना करून घ्यायची आहे. अर्थात लक्षात ठेवा, तुमच्या लॉग इनमधून जे काही तुम्हाला सीट ॲक्सेप्टन्सची प्रोसेस करायची असते, अर्थात Freeze Betterment, तर ते तुम्हाला चौदा तारखेपासून सतरा तारखेला दुपारी तीन वाजेपर्यंत, पंधरा ऑगस्ट सोडून आज दुपारी तीन वाजेपर्यंत तुम्हाला काय करता येणार आहे. जर मिळालेलं कॉलेज घ्यायचंच असेल तर फ्रीज करायचं आहे, ॲटो फ्रीज झालं असेल तर ते आपोआप ॲटो फ्रीज झालं. आणि जर तुमचं पहिल्या तीन क्रमांकांपैकी सोडून इतर कुठलंही कॉलेज असेल आणि तुम्हाला पुन्हा पुढच्या कॅप राऊंड तीनला जायचं आहे तर Betterment करायचं आहे. तीन वाजेपर्यंतच याची मुदत आहे. Betterment केल्यानंतर संबंधित कॉलेजमध्ये जायची आवश्यकता नाही आहे. ज्यावेळेस ॲटो फ्रीज होतं किंवा तुम्ही स्वतःहून फ्रीज करताय ॲडमिशन घ्यायसाठी तरच त्या कॉलेजमध्ये जायचं आहे. चौदा ते सतरा तारखेच्या दरम्यान दुपारी पाच सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्हाला रिपोर्टिंग करायचं आहे जर तुम्ही फ्रीज केला असेल तर. आणि जी काही Freeze Betterment करायची प्रोसेस आहे ती तुम्हाला दुपारी तीन वाजेपर्यंत करायची आहे. फ्रीज करणं, Betterment करणं ही जी सर्व प्रोसेस आहे ती तुम्हाला तुमच्या लॉग इनमधूनच करावी लागेल. डॅशबोर्डवरती सीट ॲक्सेप्टन्स प्रोसेस असा पर्याय येतो, तिथं जाऊन ती प्रोसेस करायची आहे. होप सो तुमचे डाऊट क्लिअर झाले असतील. ठीक आहे. आता पुढचा मुद्दा, कॅप राऊंड तीन कधीपासून सुरू होईल? तर लक्षात घ्या, अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कॅप राऊंड तीनसाठी ज्या काही व्हॅकंट सीट असतील, रिक्त जागा असतील, म्हणजे आता पहिले दोन कॅप राऊंड झाल्यानंतर कुठल्या कॉलेजमध्ये कोणत्या कास्ट कॅटेगरीसाठी किती जागा आहेत हे seat matrix, provisional vacant seat किती आहेत ते या ठिकाणी अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला येईल. त्यासाठी तुम्हाला सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती होम पेजवरती लास्ट टाईम जसं चेक केलं तसंच खाली एक टॅब येतो कॅप राऊंड तीनसाठीचं सीट मॅट्रिक्स. त्यानंतर ऑप्शन फॉर्म कधी भरायचा आहे कॅप राऊंड तीनसाठी, तर एकोणीस ऑगस्ट ते एकवीस ऑगस्टच्या दरम्यान कॅप राऊंड तीनसाठी ऑप्शन फॉर्म भरायचा आहे. त्याचा रिझल्ट कधी येईल? तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी. लक्षात ठेवा, जी तारीख दिली त्या दिवशी थोडासा उशीर होत असतो अलॉटमेंट यायला. आणि कॅप राऊंड तीनमध्ये लक्षात ठेवा, पहिल्या सहा क्रमांकांपैकी कोणतंही कॉलेज मिळालं तर ॲटो फ्रीज होणार आहे. मी पुन्हा पुन्हा सांगतोय, लक्षात ठेवा, कॅप राऊंड वनला जर एखादं कॉलेज तुम्हाला मिळालं असेल ते दुसऱ्या क्रमांकाचं होतं, याचा अर्थ ते ॲटो फ्रीज झालं नाही, तुम्ही Betterment करून गेलाय. मात्र दुसऱ्या कॅप राऊंडला पहिल्या तीनपैकी ॲटो फ्रीज होतंय. सेम थिंग आहे तिसऱ्या कॅप राऊंडमध्ये पहिले सहा ॲटो फ्रीज होत आहेत. तुम्ही Betterment करून जरी पुढच्या राऊंडला आला असाल आणि ते कॅप राऊंडनुसार ॲटो फ्रीज होणाऱ्या कॉलेजेसची संख्या वाढते, नंबर वाढतोय, त्यामुळे तुमचं ॲटो फ्रीज झालं तर ॲडमिशन घ्यावं लागतं. त्यामुळे ही चूक कोणीही करू नका की तुम्हाला लक्षात ठेवा, जिथं ॲडमिशन घ्यायचं आहे असेच कॉलेज टाका, उगीचच डोळे झाकून कसेही ऑप्शन भरू नका. ठीक आहे. त्यानंतर तिसऱ्या कॅप राऊंडमध्ये मिळालेल्या कॉलेज संदर्भात जे काही Freeze Betterment प्रोसेस आहे ती चोवीस ते सव्वीस ऑगस्टच्या दरम्यान दुपारी तीनपर्यंत करायचे आहे. आणि चोवीस ते सव्वीस ऑगस्टच्या दरम्यान पाच वाजेपर्यंत जर तुम्ही फ्रीज केला असेल किंवा ॲटो फ्रीज झाला असेल तर त्या संबंधित कॉलेजमध्ये जाऊन तुम्हाला फी भरायची प्रोसेस आणि ॲडमिशन कन्फर्मेशनची प्रोसेस करून घ्यावी लागणार आहे. बाकी कॅप राऊंड चार आणि इतर प्रोसेस त्या त्यावेळी डिस्कस केले जातील. होप्स सो तुम्हाला दिलेली माहिती आवडली असेल. जर अजूनही तुमचं कॅप राऊंड टूला Betterment केलेलं तेच कॉलेज पुन्हा राहिलं आहे आणि आता ते ॲटो फ्रीज झालेलं नाही, म्हणजे पहिल्या तीनपैकी नाही आहे, तर तुम्ही ते लवकरात लवकर बेटरमेंटची प्रोसेस तुमच्या लॉग इनमधून करून घ्या. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करायला आणि जे कोणी Direct Second Year B फार्मला ॲडमिशन घेत आहेत त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.